आपण निरोगी जीवनशैलीबद्दल विचार करतो आहोत. आपली निरोगी जीवनशैली ही शिस्तबद्ध, नियमबद्ध, सूत्रबद्ध, तालबद्ध अशी असायला हवी असा आपण विचार केला. आपल्याला अतिशय वेळांच्या बाबतीत विशेष करून उठण्याच्या वेळा आणि जेवणाच्या वेळा या आपल्याला नक्की पक्क्या करायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये आपली जी महत्त्वाची कामं आहेत, उद्योग आहेत, व्यवसाय आहे, तो त्याच्यामध्ये बसवायचा आहे, म्हणजे आपलं आरोग्य उत्तम राहील असं आपण सारांशाने बघितलं. ही जी चाकोरीबद्ध जीवनशैली व्हायला नको, दिनचर्या व्हायला नको, म्हणूनच की काय आपल्याकडे ऋतुचर्या सांगितली आहे. ऋतुचर्येमध्ये ऋतुचर्या ऋतूंच्या प्रमाणे आपल्या जीवनामध्ये आप छानसे सण सांगितलेले आहेत आणि सण आणि उत्सव साजरे करण्यामध्ये आपण नक्कीच आनंदाचा अनुभव घेतो, आपण एकत्रित येतो, आपण च चैन करतो, आपण मजा करतो, आपण चांगलं खातो, आपण राजस खातो, आपण आनंद साजरा करतो. आता ही जी ऋतुचर्येमध्ये हे जे सण आहेत ना, याचंसुद्धा काही प्रयोजन आहे आपल्या निरोगी जीवनशैलीकडे शैलीसाठी. आपली मानसिकताही चांगली असायला हवी. आपल्या जीवनशैलीमुळे आपण दिनच योग्य दिनचर्येमुळे आपण आपलं शरीर तर स्वस्थ ठेवूच, पण आपलं मनही स्वस्थ राहायला पाहिजे, मनही शांत राहायला पाहिजे, मनही प्रगत असायला पाहिजे, मनही विचारी असायला हवं, सत्सद विचार आणि विवेक संपूर्ण असायला हवं. यासाठीच की काय आपले हे ऋतुचर्येप्रमाणे सण आहेत. आपण मागच्या वेळेला बघितलं, वसंत ऋतू सुरू झाला, आपण चैत्रगौर बसवली, चैत्रगौरीसाठी आपण डाळ आणि पन्ह्याचा नैवेद्य दाखवला, म्हणजेच आपण सगळ्यांनी एकमेकांनी भिजलेली डाळ आहेत, भिजलेले हरभरे आहेत, कच्च्या कैरीचं पन्हं आहे, जे आपल्या या उष्म्याला आपल्याला नियंत्रण करायला मदत करतं. तसेच आता आणखी थोडेसे सण पण आपल्याकडे आहे, या महिन्यामध्ये आहेत. ही सुयोग्य दिनचर्येसाठी आपलं मन प्रसन्न, मन आनंदी, मन सगळ्यांशी जुळवून घेऊन एकत्रित आणि शांत स्वस्थ असण्यासाठी किंवा मनामध्ये प्रगती होण्यासाठी, विचारांमध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या सणांची सणांचं नियोजन छान आहे. त्याच्यामध्ये आत्ता आपण नुकतंच बघितलं की या महिन्यातले जर या ऋतूमधले सण बघितले आत्ता आपण, तर नुकतीच रामनवमी साजरी झाली. यावर्षीची रामनवमी अधिकच धूमधाम आणि खूप शोभायात्रा निघाल्या आणि खूप काही आवाज आणि गोंधळ याच्यामध्येही साजरी झाली. ठीक आहे, रामाचं पूजनही जिकडे तिकडे झालं, रामकथा झाल्या, गीत रामायणाचे कार्यक्रम झाले, हे सगळे आपण छान आनंदाने अनुभवले. पण पण तरी देखील रामाच्या चरित्रामधून रामनवमी खऱ्या अर्थाने खरी साजरी होईल जर आपल्या रामाच्या चरित्रामधून आपल्या मनासाठी जर काही आपल्याला चांगल्या दोन गोष्टी, चांगले चार विचार मिळाले तर मात्र रामनवमी खऱ्या अर्थाने साजरी होईल. तर रामनवमीच्या रामाच्या चरित्रामधल्या आत्ता आपण नाहीतरी आपण निरोगी जीवनशैलीमध्ये पाहतो आहोत की जसं शरीर चांगलं स्वस्थ राहायला पाहिजे, शरीर बळकट राहायला पाहिजे, शरीर निरोगी राहायला पाहिजे, आपली रोगप्रतिकार क्षमता वाढायला पाहिजे, शरीर अतिशय कुशल असायला हवं, शरीर लवचिक असायला हवं, त्याबरोबर आपलं मनसुद्धा अत्यंत संतुष्ट, प्रसन्न, आनंदी आणि सद्विचारी असायला हवं. यासाठी आपल्याला या रामनवमीच्या निमित्ताने रामचरित्रामधून, तसं तर रामचरित्राचे रामाचे सद्गुण पाहायला आपल्याला एक आयुष्यही पुरणार नाही आहे, पण आपण थोडक्यामध्ये आपला असाच विचार करू की माझ्या मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी, माझं मन अधिक सुविचारी आणि अधिक सत्सद विवेकबुद्धीचं होण्यासाठी, मन प्रसन्न होण्यासाठी, चित्त शुद्ध होण्यासाठी मी रामनवमीच्या निमित्ताने श्रीरामांच्या चरित्रामधले दोनच गुण आपण पाहूया. एक म्हणजे प्राण जाय पर वचन न जाय असंच आहे. त्यामुळे आपला शब्द, दिलेला शब्द पाळणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी तुला या दिवशी भेटणार आहे, या वेळेला भेटणार आहे, भेटायला पाहिजे. मी तुला हे देणार आहे, द्यायला पाहिजे. मी तुझ्यासाठी हे करणार आहे, करायला पाहिजे. मी जे जे काही वाणीने उच्चारीन, जे काही प्रॉमिस करीन, जे काही वचन देईन ते मी नक्की पाळायला पाहिजे. भले ते वचन किती साधं असू दे, हो मी संध्याकाळी तुझ्याकडे येते, एकदम साधं वाक्य आहे, पण जर मला तो मी शब्द दिला आहे, मी संध्याकाळी तुझ्याकडे येते, तर आपल्याला गेलं पाहिजे. आणि जर नाही शक्य झालं जाणं तर आपल्याला कमीत कमी फोन करून सांगायला तरी पाहिजे की नाही, मला सॉरी, मला जमत नाही आहे. सो हे जर आपण रामचरित्रामधून खूप मोठा विचार नाही केला, पण हा जर छोटासा विचार केला की मी माझ्या वाणीने दिलेला शब्द पाळणार आहे, तर मला वाटतं आपल्या समाजामध्ये खूप काही वातावरण चांगलं होईल, विश्वासार्ह होईल आणि एकमेकांच्याबद्दल आदर आणि सन्मान राहील. असं आपलं एकंदरीत वातावरण राहील. असं वातावरण शुद्ध आणि पवित्र असलं तर मग मनही शुद्ध आणि पवित्र आणि चरित्रही शुद्ध आणि पवित्र होईल. आणि मग स्वास्थ्य तर काय, त्याचा साईड इफेक्टच आहे, त्याच्यामुळे उत्तम स्वास्थ्य राहीलच राहील. तर हा आपल्याला मानसिक स्वास्थ्यासाठी आपल्याला रामचरित्रामधून हा एक गुण घ्यायचा आहे. आणखी एक गुण आपल्याला सर्वांना माहिती आहे, श्रीरामांचा त्याग.
आत्ताच्या आधुनिक काळामध्ये खूप वेळेला खूप कुटुंबांमधून प्रॉपर्टीसाठी भावाभावांमधून, भावाबहिणींमधून अनेक वेळेला थोडासा संघर्ष, थोडीशी भांडणं, थोडासा मनमुटाव असं सगळं दिसतं. तर आपल्याला रामचरित्रामधून रामाने तर राज्य एका क्षणात सोडलं, तर आपल्याला त्यांच्या श्रीरामांच्या चरित्रामधून एक छोटासा आपल्या छोट्याशा जीवनासाठी छोटासा विचार आपल्या अंगामध्ये, आपल्या मनामध्ये आपल्याला बाणवता आला तर आपली खऱ्या अर्थाने रामनवमी साजरी झाली. की मी माझ्यातला भाग जो आहे, जो दुसऱ्याचा ड्यू आहे, तो मी आनंदाने देईन. त्याच्यासाठी मी कटकट, भांडणं, कोर्ट कचेऱ्या याच्यामध्ये जाणार नाही. कमीत कमी भावा बहिणींमध्ये तरी संबंध अत्यंत सलोख्याचे, प्रेमाचे असे राहतील. त्यामुळे काय होईल की आपलं मन प्रसन्न राहील. आणि शेवटी असं आहे की दिल्याने आनंद मिळतो, देण्यामधला आनंद, देण्यानी वाढतं, या सगळ्या गोष्टी आपण शिकतच आलेलो आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीचा तो एक सुंदर भाग आहे. त्यांनी मन स्वस्थ राहतं आणि मन स्वस्थ राहिलं, मन प्रसन्न राहिलं की शरीर आपोआपच त्याचं अनुकरण करतं आणि शरीर आपोआपच स्वस्थ राहतं. म्हणून आपल्याला या दोन गोष्टी रामचरित्रामधून नक्कीच करता येईल. तसाच दुसरा आपला आता सण आला आहे तो म्हणजे सहा एप्रिलला येतो आहे, हनुमान जयंती आहे. तोही आपण धूमधाम करत मोठा आवाज, भजनं, च कीर्तनं, पूजा, पहाटे उठून सगळं काही काय म्हणायचं, पताका लावणं, हे ते सगळंच आपण साजरं तर करतोच आहोत. साजरं करण्यामध्ये आनंदही आहे, पण त्या आनंदामध्ये आपण मोठ्या मोठ्या रेकॉर्ड्स लावून दुसऱ्यांना त्रास तर देत नाही ना, हाही विचार आपला सणांच्या निमित्ताने आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे. समाज स्वस्थ राहिला तर आपण स्वस्थ राहणारच आहोत, हे आपलं एक साधं तत्व आहे. त्यामुळे आपण हनुमान जयंतीच्या निमित्ताने सुद्धा श्री हनुमंताच्या चरित्रातले कोणते गुण आपल्याला घेता येतील, एखादाच गुण आपण प्रत्येक वर्षी जर एकच गुण आपण ठरवलं मनामध्ये की मी नाही, मी हा एक सद्गुण घेणार आहे, मी हा एक सद्विचार घेणार आहे, तर हनुमंताच्या चरित्रामधून आपल्याला मुख्यत्वाने दिसतं ती सेवा, सेवाभाव. हनुमंतानी श्रीरामाची किती सेवा केली, ते दासच होते, श्रीरामांचे ते दास होते, त्यांनी सेवा केली. तर हा जो सेवाभाव आहे ना, तो रामाची सेवा तर उत्तमच, पण जो कोणी आहे तो रामस्वरूप आहे, हेच आपल्याला आपली संस्कृती, आपला धर्म शिकवतो. सो कोणाचीही सेवा मला माझ्या हातून मला घड करता आली तर करता येऊ दे. आता सेवाभावामध्ये ना शारीरिक श्रम पण येतात. नुसतंच काहीतरी मी उचलून पैसे दिले, धन दिलं, वस्तू दिली, ती नाही, पण मी माझ्या शरीराने काही मेहनत करेन. कारण मी खरं सांगू का की मी माझ्या या गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवामधून आणि अनेक पेशंट्स पाहिले, मी खूप वेगवेगळ्या विकारांनी त्रस्त झालेलीही पाहिले. या सगळ्याचा मला एक अर्थ काय समजला, खूप वेळेला आपण जेव्हा थोडेसे काय म्हणायचं एलिट होतो किंवा थोडी समृद्धी आपल्याकडे येते, थोडा आपल्याकडे जास्त जास्त पैसा येतो, तसा तसा ना आपली एक साहजिक वृत्ती किंवा आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीचा उद्देशही मुळी असाच आहे की सुविधापूर्ण आयुष्य आणि आरामदायी आयुष्य झालं पाहिजे. तर ह्याच्याकडे जो आपला कल आहे ना की अत्यंतिक सुविधापूर्ण, अत्यंत सोयीचं आणि अत्यंत आरामदायी आयुष्य, ज्याच्यामध्ये आपलं शरीर श्रमाला मुक्त, आपलं शरीर श्रम करू मागत नाही. आणि मी म्हटलं तसं माझ्या अनुभवावरनं माझ्या लक्षात येतं की ज्या वेळेला आपलं शरीर श्रम करत नाही ना त्यावेळेला, कारण हा एक नैसर्गिक नियम आहे, use it or lose it, आपण वापरा नाहीतर ते हळूहळू जाणार आहे. त्यामुळे आपण शरीर जर आपलं वापरलं नाही, आपला मेंदू जर नीट आपण वापरला नाही तर त्याची हळूहळू क्षमता कमी होते. हे एक नैसर्गिक तत्व आहे. जे वापरू त्याची वाढ होईल, त्याची क्षमता वाढेल, त्याचं बल वाढेल, त्याची लवचिकता वाढेल. आणि जे नाही वापरणार त्याचं मात्र ते मात्र हळूहळू कमी कमी व्हायला लागतं. तर कारण कोणतंही असू दे, ते टेक्नॉलॉजीचं असू दे की ती आरामदायी जीवनशैली असू दे की ते सुख असू दे, तर पण त्यामध्ये एक माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे आमची आता शारीरिक मेहनत अत्यंतिक कमी होते. सो शरीराने शरीर वापरलं गेलं पाहिजे, म्हणून सुद्धा माझ्या दिनचर्येमध्ये मी काही शारीरिक मेहनत करेन, मी काहीतरी कष्ट करेन, मी माझ्या शरीराने बनवेन. मी रोज पोळ्यावाल्या बाईला पोळ्या करायला लावण्यापेक्षा मी माझ्या हाताने पोळ्या करेन. तुम्हाला माहिती आहे, पोळ्या करणं, ताक घुसळणं, हं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या दंडांच्या स्नायूंना, आपल्या बोटांच्या स्नायूंना व्यायाम होतो. रांगोळी काढणं, त्याच्यामधून आपलं डोळे, आपले हाताची अग्र आणि आपला मेंदू या सगळ्याचं उत्तम कोऑर्डिनेशन होतं. आणि त्यामुळे ते सगळं न झाल्यामुळे की काय कदाचित आताच्या आधुनिक जीवनशैलीमुळे होणारे विकार, डॉक्टर्सही म्हणतात खूप वेळेला आपल्याला अल्झायमर, पार्किन्सन अशासारखे विकार दिसतात. आणि इवन मधुमेहसुद्धा मी म्हणेन की माझ्या शरीरामध्ये मी जी साखर निर्माण करते आहे किंवा साखर तयार होते ती जर मी कामासाठी वापरली नाही, मग ते काम शारीरिक असू दे किंवा ते काम मेंदूचं असू दे, पण कुठल्या तरी कामासाठी जर मी ती शुगर वापरली नाही, ती साखर वापरली नाही, तर ती साठणारच आहे.
आणि मग ती रक्तामध्ये येणार आहे आणि तुम्हाला मधुमेह घोषित करता येत कर करण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला जर या रोगांपासून दूर राहायचं असेल तर आपल्या दिनचर्येमध्ये माझ्या शरीराने मी काही कष्ट करते का? जिममध्ये जाणं हा एक अ हा एक अत्यंत कृत्रिम असा शारीरिक व्यायाम झाला, पण आपल्या घरातलीच काही कामं, कारण त्याच्याबरोबर आपली मनं पण जोडलेली असतात. जेव्हा आपल्या घरच्या लोकांसाठी आपण स्वयंपाक करतो, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी आपण पोळ्या करतो, ताज्या ताज्या पोळ्या करतो, ताजी ताजी कणिक भिजवतो, कणिक भिजवण्यामध्ये सुद्धा बोटांची हालचाल होते. तर अशा घरातल्या प्रत्येक कामामध्ये आपल्या शरीराचा वापर होतो, शरीराच्या स्नायूंची लवचिकता चांगली टिकून राहते, ते स्टिफ होत नाहीत, ते कडक होत नाहीत आणि त्यामुळे आपलं शरीर अत्यंत सुदृढ राहू शकतं. आणि म्हणून आपल्या दिनचर्येमध्ये छोटे छोटे जे हनुमंताच्या चरित्रामधून सेवाभाव, मी सेवा करेन, मी मुलांसाठी माझ्या हाताने मी स्वयंपाक करेन, मी माझ्या नवऱ्याची काय जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करेन, मी माझ्या आईवडिलांची सेवा करेन. वृद्धसेवेचं तर आपल्याकडे खूप महत्त्व आहे. सो वृद्धांसाठी तर प्रत्यक्ष आपल्याला हातानेच काही सेवा करावी लागते, आपल्या प्रत्यक्ष शरीराने आपल्याला सेवा करावी लागते, तर मी वृद्ध सेवा करेन. अशा तऱ्हेने आपण हनुमंताच्या चरित्रापासून रामसेवा, ईश्वर सेवा किंवा जिथे जिथे मला माझे शरीर कष्ट करून, मेहनत करून दिनचर्येमध्ये काही काळ शरीराला वापरता येईल, शरीर कष्ट करेल, शरीर मेहनत करेल आणि माझं साठलेलं कोलेस्ट्रॉल, साठलेली शुगर ही युज्ड अप, युटिलाइज होईल. हे जेव्हा होईल तेव्हा मी मधुमेहापासून आणि इतर रोगांपासून दूर राहीन. दुसरं, तरुण पिढीला हनुमंताचं बलोपासना. हनुमंत बलाचा उपासक होता, तो बलवान होता, तो बलबुद्धीचा नायक होता. सो त्या बलोपासनेचा आपण म्हणूनच या हनुमान जयंतीपासून आपल्या दिनचर्येमध्ये आपण बलाची उपासना करूया. त्यासाठी आपल्याला उत्तम साधा सोपा मार्ग म्हणजे सूर्यनमस्कार किंवा काही योगासनं आणि काही शारीरिक मेहनत, अंग मेहनत, भले बागकाम असेल, मंदिर झाडायचं असेल, काहीतरी असं शारीरिक मेहनत, झाडं लावायची असतील, झाडांना पाणी घालायचं असेल, गच्चीमध्ये बाग लावायची असेल, अशा तऱ्हेने काही ना काहीतरी माझ्या दैनंदिन दिनचर्येमध्ये माझ्या हातून थोडीशी चांगली मेहनत होईल, शरीराला मेहनत होईल, असं काही जर मला करता आलं तर माझं बल वाढेल. आणि बलोपासनासाठी रोजचे नियमित सूर्यनमस्कार किंवा आसनं यांचा आपण हनुमान जयंतीपासून आपण नक्की संकल्प करूया आणि आपल्या दिनचर्येमध्ये बल उपासना यासाठी थोडा वेळ, अगदी अर्धा तास, चाळीस मिनटं, पन्नास मिनटं, जसं योगासनं प्राणायाम म्हटलं तो देखील त्याच्यात नाही तरी तो पवनसुतच होता. तर त्या पवनसुताचं वंदन करण्यासाठी म्हणून, पवनसुताला आपली भक्ती समर्पण करण्यासाठी म्हणून सुद्धा आपण प्राणायामाचं आपल्या दिनचर्येमध्ये अंतर्भाव करूया, प्राणायाम आपल्या दिनचर्येमध्ये रोज बसवूया. तिसरा एक आत्ताचा एप्रिल महिन्यामध्ये छान सण येतोय, तो म्हणजे आहे अक्षयतृतीया. ती साधारण बावीस एप्रिलला आहे. आपण बघतो आपली परंपरा खूप चांगली आहे. आपल्या परंपरेमधून ना या सद्गुणांचं पूजन, या सद्गुणांचं आचरण करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलं जातं, उद्युक्त केलं जातं. तर अक्षयतृतीयेच्या निमित्ताने आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करतो आणि त्यांच्यासाठी कृतज्ञता म्हणून आपण काही दान करतो. तर असा हा अक्षयतृतीयेचा अत्यंत शुभ मुहूर्त आहे आणि त्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांच्या पितृस्मृतीसाठी म्हणून आपण काही समाजामध्ये दान करूया, असाही आपण संकल्प करूया. दानाची ना एकही संधी आपण सोडूया नको. मग ते दान शरीराने, शरीराच्या कष्टाने असू दे, मानसिक विचाराने असू दे, किंवा विद्यादान असू दे, किंवा ते दान धनाने असू दे, वस्तूच्या रूपाने असू दे, पण आपण दान करण्याची दिवसाची एक सुद्धा संधी सोडायला नको, असंच आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे आपण दान करूया. अक्षयतृतीयेपासून आपण नियमित ठरवूया की काही ना काहीतरी माझ्या हातून दान होईल आणि त्या पूर्वजांच्या स्मृतीने, पितरांच्या स्मृतीसाठी म्हणून आपण ही कृतज्ञता भाव, आपल्या संस्कृतीमध्ये कृतज्ञता भाव हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो पुन्हा पुन्हा आपल्या मनामध्ये येण्यासाठी म्हणूनच की काय या सणांचं नियोजन आहे. जसं आपण कृतज्ञता भाव याच्यामध्ये बघितला तसा अक्षयतृतीयेला कृतज्ञतापूर्वक आपण काही ना काहीतरी दान करूया, दानाची संधी घेऊया. मी एके ठिकाणी दान करते मग मी दुसरीकडे कशाला, नाही. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पातळीवर काम करत आहेत, वेगवेगळं कार्य करत आहेत, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी आपल्याला जेवढं झेपेल तेवढं, शंभर, दोनशे, पाचशे, हजार, पन्नास हजार, जे काही आपल्याला शक्य आहे. चांगलं काम होतं आहे ना समाजामध्ये, कोणी मासिकच काढतायत, कोणाचं चांगलं मासिक आहे, कोणी काही चांगलं कार्य करतायत, कोणी काही झाडं लावतायत, कोणी नदीची स्वच्छता करतायत, सी जे जे काम समाजामध्ये चांगलं चाललं आहे त्याच्यासाठी माझा एक खारीचा वाटा म्हणून मी काही ना काहीतरी स्वरूपामध्ये दान करेन, असा आपण अक्षयतृतीयेपासून निश्चित संकल्प करूया. आणि या सगळ्याचा कृतज्ञता भाव, देण्याने आनंद वाढतो. त्याच्यानंतर बल उपासना आणि सेवाभाव या सगळ्याचा जेव्हा आपल्या दिनचर्येमध्ये आपण आचरणात आणतो, हे सगळ्या आचरणाच्या गोष्टी आहेत, या आचरणात आणतो तेव्हा आपलं मन अतिशय प्रसन्न, आपलं मन प्रसन्न राहण्यासाठी, मन स्वस्थ राहण्यासाठी, मन शांत राहण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायलाच हवेत आणि ते दैनंदिन प्रयत्न असायला हवेत. ते कधीतरी मी मनाने काहीतरी चांगलं केलं हे नाही, ते नियमितपणाने दैनंदिनीमध्ये माझ्या मनाच्या स्वास्थ्यासाठी पण मला काहीतरी करायला हवं. म्हणून सतत सद्विचार आणि विवेक यांचं आचरण करण्यासाठी आणि त्याचं पुन्हा पुन्हा स्मरण होण्यासाठी म्हणूनच जणू काही आपल्या ऋतुचर्येमध्ये ऋतूनुसार आणि काही ऐतिहासिक आणि काही भावनिक असा विचार करून सुंदर सणांचं नियोजन केलेलं आहे. तर आपण दिनचर्येबद्दल असा हा ऋतुचर्येचाही विचार आज केला. आपण या सगळे सण अत्यंत आनंदाने शास्त्रपूर्वक, शास्त्रविहित, शास्त्रविधीनुसार, आपल्या पूर्वजांनी सांगितल्यानुसार आपली परंपरा चांगली टिकवून ठेवण्याची आहे आणि ती मला पुढच्या पिढीला ती देण्याचं माझं कर्तव्य आहे असं समजून आपल्या घराघरामधून हे सगळे चांगले सण अत्यंत उत्साहाने आणि मनस्वास्थ्यासाठी, मनशांतीसाठी आपण नक्कीच करूया. आपण सगळे सण अत्यंत आनंदपूर्वक साजरे करा. आपण आनंदी राहा. आपलं आयुष्य अत्यंत आरोग्यसंपन्न, आनंदी आणि समृद्ध राहो हीच ईश्वरचरणी, श्रीरामांच्या चरणी, श्री हनुमंतांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज इथे थांबते. धन्यवाद.